पुण्याचे काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. छातीवर दगड ठेवून निर्णय घेत असल्याचं धंगेकरांनी म्हटलंय. दरम्यान त्यांच्या निर्णयानंतर नाना पटोलेंनी बोलणं टाळलं तर रोहित पवारांनी धंगेकरांवर टीका केली आहे. पाहूया.
जो निर्णय घेतो तो एकदम छातीवर माथ्यावर दगड ठेवून घेणार आहे.
आज तुमच्या माध्यमातून मी ऐकलं की रवींद्रजी धंगेकर देखील प्रवेश करतात, हे तिसरे आहेत आणि अजून दोन पुण्यातले माजी आमदार आहेत, ते देखील प्रवेश करण्याच्या मार्गावर आहेत.
ज्यावेळेस ते निवडून आले होते, लोकांनी त्यांच्याकडे एका विचाराला बघून निवडून दिलं होतं, त्या विचाराला कुठेतरी गद्दारी होईल असं माझ्यासारख्याला वाटतं.
काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसचा हात सोडत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. मागील अनेक दिवसांपासून रवींद्र धंगेकर Congress सोडणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. रवींद्र धंगेकरांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची देखील भेट घेतली होती. दरम्यान यानंतर काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय धंगेकर यांनी घेतलाय.
मनापासून Congress पक्षाच्या सर्व महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून आभार मानतो, कारण गेली आठ दहा वर्षे मी Congress पक्षामध्ये नगरसेवक म्हणून काम केलं, आमदार म्हणून काम केलं आणि सर्वच नेत्यांनी ताकदीने प्रेम केलं, वडीलधाऱ्या नेत्यांनी आशीर्वाद दिले आणि त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकसभेची उमेदवारीसुद्धा Congress पक्षाने दिली. आणि आज जो निर्णय घेतो तो एकदम घेतोय म्हणजे सात वाजता निर्णय होणार आहे, पण तो एकदम छातीवर माथ्यावर दगड ठेवून घेणार आहे. राजकारणामध्ये शेवटी कार्यकर्त्यांच्या काही गोष्टी ऐकल्या पाहिजे.
एक महिन्यापूर्वी आपल्याला असं सांगितलं होतं की नव्वद दिवसामध्ये दहा ते बारा माजी आमदार हे Eknath Shinde साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत. मला असं वाटतं की रत्नागिरीतले दोन आमदार सुभाषजी बने, राजनजी साळवी यांचा ऑलरेडी प्रवेश झालेला आहे. आज तुमच्या माध्यमातून मी ऐकलं की रवींद्रजी धंगेकर देखील प्रवेश करतात, हे तिसरे आहेत आणि अजून दोन पुण्यातले माजी आमदार आहेत, ते देखील प्रवेश करण्याच्या मार्गावर आहेत.
रवींद्र धंगेकर हे मूळचे शिवसैनिकच. त्यानंतर मनसे, Congress आणि पुन्हा Shivsena असा त्यांचा हा राजकीय प्रवास. रवींद्र धंगेकर मूळचे शिवसैनिक. मनसेच्या स्थापनेपासून रवींद्र धंगेकर राज ठाकरेंसोबत होते. शिवसेनेनंतर मनसेकडून धंगेकर महापालिकेत नगरसेवक झाले. मनसेकडून धंगेकरांनी दोन वेळा विधानसभा लढवली. दोन हजार सतरा साली मनसेला सोडचिठ्ठी देत धंगेकरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसच्या पाठिंब्यावर पुणे महापालिकेत धंगेकर नगरसेवक झाले. दोन हजार तेवीस मध्ये कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर त्यांचा विजय झाला.
दोन हजार चोवीस साली काँग्रेसकडून लोकसभेचं तिकीट मिळालं, मात्र भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्याकडून धंगेकरांचा पराभव झाला आणि पुन्हा काँग्रेसकडून विधानसभेची उमेदवारी मिळाली, मात्र पुन्हा त्यांचा पराभव झाला. रवींद्र धंगेकरांनी घेतलेल्या निर्णयावर नाना पटोलेंना विचारलं असता त्यांनी त्यावर बोलणं टाळलंय. तर रवींद्र धंगेकरांनी विचारांशी गद्दारी केल्याचा हल्लाबोल आमदार रोहित पवारांनी केलाय.
रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे आणि ते आता शिंदेच्या शिवसेनेत जाणार आहेत. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या सगळ्याची उत्तरं दिली आहेत.
No comment.
Shinde साहेबांची जी काय राजकीय बोट आहे ती जड झालेली आहे, क्षमतेच्या बाहेर जायला लागलेली. भाजपचं तसंच झालंय, दादांचं तसंच झालंय. जे लोकांच्या हितासाठी लढणारे ते मात्र या बाजूला या पक्षाच्या या सरकारच्या विरोधात तिथे लढत आहेत. अशात धंगेकर सारखा सामान्य लोकांचा कार्यकर्ता जर आज सत्तेत जाण्यासाठी तिथं जर एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करत असेल, विचार बदलत असेल, तर ज्या वेळेस ते निवडून आले होते लोकांनी त्यांच्याकडे एका विचाराला बघून निवडून दिलं होतं, त्या विचाराला कुठेतरी गद्दारी होईल असं माझ्यासारख्याला वाटतं. जी विनंती आहे धंगेकर साहेबांना की तुम्ही थोडंसं विचाराकडे थोडं बघा, संघर्षाची भूमिका ठेवा.
राजन साळवी आणि रवींद्र धंगेकरच नव्हे तर Sharad Pawar आंची राष्ट्रवादी आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या मराठवाड्यातील नेते हे संपर्कात असल्याचा मोठा दावा उदय सामंत यांनी केलाय.
अजून एक जबाबदारीनं सांगतो की मराठवाड्यामध्ये काही लोक जी युबीटीमधनं लढली, काही लोक NCP लढली, म्हणजे अजितदादांच्या नाही पण दुसऱ्या NCP लढली, ज्यांनी एक एक दीड दीड लाख मतं मिळवलेली आहेत, अशी लोकं देखील शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत. आणि Shivsena मजबूत होण्यासाठी, शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ही सगळी मंडळी भविष्यामध्ये शिवसेनेमध्ये येणार आहे.
आधी ठाकरेंच्या शिवसेनेला आणि आता काँग्रेसला शिंदेंच्या शिवसेनेनं मोठा धक्का दिलाय. तसंच आगामी काळात अजून मोठे पक्षप्रवेश शिवसेनेमध्ये होणार असा मोठा दावा देखील उदय सामंतांनी केलाय. निलेश खरमरे, zee 24 taas, Pune.